नमस्कार, मी निकिता, तुमचं youtube चॅनलवरती सहर्ष असं स्वागत. तर सकाळचे आत्ता वाजलेले आहेत 5:45 आणि कस्तुरी पण उठलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी दिवसभर काय करणार आहे, कस्तुरीशी थोडीशी गंमत जम्मत आणि हे सगळं शेअर करणार आहे. त्यामुळे व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा.
ये इकडं चल. कस्तुरी हाय कर सगळ्यांना. कस्तुरी पण आज लवकर उठलेली आहे. कस्तुरी, ती आजी कशी ओरडते? मासे. ओके, तर आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हा सर्वांना सुंदर अशा शुभेच्छा. तर आजचा विचार असा आहे की तुम्ही जर मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक जर असाल तर स्वामी महाराज तुमची साथ कधीच सोडत नाहीत. तर आता आपण घरातल्या कामाला सुरुवात करूयात. तर आता तुम्ही पाहू शकता सकाळ सकाळी पाऊस आलेला आहे. आता मी आलेली आहे किचनमध्ये. माझं बाहेरचं झाडून झालेलं आहे. हे आहे आमचं छोटंसं किचन. तर मला आता पहिल्यांदा एवढी सगळी भांडी लावून घ्यायची आहेत. तर मी आता काय करते, पटपट ही भांडी सगळी मांडून घेते.
तर माझी आता सगळी भांडी लावून झालेली आहेत. कस्तुरी झाडून काढते. आणि हे बघा कस्तुरीचं सकाळ सकाळचं काम, वस्तू सगळ्या इकडे तिकडे फेकणे. तर आत्ता गेलेली आहे लाईट. आता आपण पटपट हे बेडरूम आवरून घेऊयात. तोपर्यंत मी आता खिडकी ओपन करते, कारण उजेड तर काहीच नाही आहे. सोड बाळा. कस्तुरी सोड. तर कस्तुरी बाहेर गेले म्हणून मी आत्ता बेडशीट टाकून घेतले. तर हे छोटं बेडशीट आहे ॲक्च्युली, कारण मी मोठं बेडशीट वॉश केलेलं आहे, त्यामुळे मी तात्पुरतं हे टाकलेलं आहे. तर आता काय करूयात, सगळ्या रूम आता झाडून घ्यायच्या आहेत. तर इथे ना 8 वाजता कचरा न्यायला येतात, त्यामुळे मला आता पहिल्यांदा ह्या रूम झाडून घ्यायच्यात आणि कचरा खाली ठेवून यायचा आहे. काय ग, कसं घेऊ तुला खिडकीतून, कसं घेऊ खिडकीतून तुला? फुल पकड, फुल पकड. हे आजी बघ कशी ओरडते. ये आतमध्ये घेते मी तुला, आतमध्ये घरात ये, घरात ये, अगं बाळा घरात ये. तर माझं आत्ता तिन्ही पण रूम झाडून झालेले आहेत आणि हा कचरा मी अशा प्रकारे बांधलेला आहे. आता आपण हा कचरा खाली नेऊन ठेवूया.
कोणी दिले बनाना तुला? बाबांनी की आईनी? आईनी दिले. तर बाजूच्या ज्या घर मालक आहेत तर त्यांची केळीची बाग आहे. सो कस्तुरी बाहेर गेली की त्या नेहमी केळी देतात तिला. मग तू काय बोलली त्यांना? तू काय म्हटली दिल्यानंतर? Thank you. काय बोलली? <laughs>
तर मी आत्ता बनवणार आहे चहा. तर आज आहे गुरुवार, माझा आहे उपवास, त्यामुळे आज दिवसभरामध्ये जे काही जेवण बनवायचे ते फक्त कस्तुरीसाठी बनवायचे.
तर इथे ना भरपूर लोक असं ना विकायला काही ना काहीतरी घेऊन येतात, परंतु इथली लँग्वेज वेगळी असल्यामुळे समजतच नाही त्यांनी काय विकायला आणलंय ते. तर आता माझा चहा झालेला आहे. माझा चहा घेऊन झालेला आहे आता. तर कस्तुरीसाठी बनवायचे पोहे, त्यासाठी मी एवढे आता पोहे घेतलेले आहे, तिच्यासाठी हे सफिशियंट असणार आहे, त्यामुळे मी पटपट आता पोहे बनवून घेते.
तर आता इथे मी एक छोटासा कांदा, एक हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत.
तर इथे कस्तुरीचे पोहे तयार आहेत. तर तिला ह्याच स्पूनने पोहे खायचे असतात. इथे मी गॅलरीमध्ये कस्तुरीला पोहे खाऊ घालत होती, तर अचानक पाऊस सुरू झाला आणि हे बघा तुम्हाला इथे दिसेल, इथे छोटंसं एक मांजर आहे, कसं आडोशाला जाऊन बसले, बहुतेक त्याला थंडी वाजत असेल. मग कस्तुरी काय, कस्तुरीने त्याला पाहत पाहतच पोहे संपवले.
तर आत्ताच कस्तुरीची आंघोळ झालेली आहे आणि ती झोपलेली आहे. तर व्लॉग कंटिन्यू पुढे करण्यापूर्वी मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते. म्हणजे आपण काय करत असतो, आयुष्य जगत असताना आपण ना आपली लाईफ इतकी कॉम्प्लिकेटेड करून ठेवतो ना, म्हणजे आपल्याला आज हा व्यक्ती बोलला त्याचं आपण दुःख घेऊन बसतो, दुसरा व्यक्ती उद्या आपल्याला बोलला की त्याचं दुःख घेऊन बसतो, म्हणजे नेहमी आपण दुःखातच जगत असतो. तर त्यासाठी एक तुमच्यासाठी एक मंत्र आहे, म्हणजे लोकांना इग्नोर करायला शिका. म्हणजेच काय, मी एका शॉर्टमध्ये पण हा मंत्र सांगितलेला आहे की ओम दुर्लक्षाय नमः. बघा किती फरक पडतोय. त्यासाठीच मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. एक मुलगी असते,
ती खूप सुंदर असते. एके दिवशी 10 लोकांना तिच्या सुंदरतेबद्दल काहीतरी बोलायला लावतात, म्हणजे त्यांचं जे काही मत असेल ते मांडायला लावतात. तर 10 लोकांपैकी 9 लोक तिच्या सुंदरतेची खूप तारीफ करतात, तिच्या सुंदरतेबद्दल खूप छान छान बोलतात. पण जो शेवटचा व्यक्ती असतो ना, तो काय करतो, तिच्या सुंदरतेबद्दल थोडंसं वाईट बोलतो. तर आता काय होतं, सगळं होतं, ती मुलगी दुःखी बसलेली असते. का आलं ना लक्षात की तिने तो विचार केला नाही की 9 लोकं मला चांगले बोलले आहेत. तिने काय विचार केला, एक मला माणूस वाईट बोलला आहे, त्यांनी माझी तारीफ केली नाही, म्हणून ती दुःखामध्ये बसलेली आहे. म्हणजे याचा विचार केला का तुम्ही की आपण काय करत असतो, एखादा जरी व्यक्ती आपल्याला वाईट बोलला किंवा एखाद्याने आपल्याला रिस्पेक्ट दिली नाही तरी आपण दुःखी होऊन बसतो. आणि ते जे काही 9 लोकं तिच्याबद्दल चांगलं बोलले होते त्याचा तर तिने विचार केलाच नाही, त्यामध्ये तिने काय तिचा आनंद मानलाच नाही. म्हणून तुम्ही काय करत जा, ठीक आहे, आपल्या मनाप्रमाणे पुढचे व्यक्ती कधीच वागत नाही, आपल्याला जे हवं आहे ते पुढच्या व्यक्तीकडून कधीच येणार नाही, हे अपेक्षा धरून जर सपोज एखाद्या व्यक्तीने आपल्याला वाईट बोललं तर त्याला आपण कन्सिडरच करायचं नाही, त्याला आपण इग्नोर करून टाकायचं. असं केल्याने तुम्ही बघा आनंदी राहाल, तुम्ही जास्त टेन्शन घेत बसणार नाही, तुम्ही दुःखी राहणार नाहीत. तर आता व्लॉग पुढे कंटिन्यू करूयात. तर कस्तुरीचा तर खाऊ मी बनवलेला आहे, माझा आहे उपवास, तर मला जायचं आहे शॉपमध्ये साबुदाणा आणण्यासाठी. पण प्रॉब्लेम असा आहे की इथले जे शॉपचे काका आहेत त्यांना काही हिंदी काय जास्त जमत नाही. आता यांच्या लँग्वेजमध्ये साबुदाण्याला काय म्हणतात तेच मला माहीत नाही आणि हिंदीमध्ये पण साबुदाण्याला काय बोलतात ते पण मला माहीत नाही आहे. आता मला सर्च करावं लागेल की साबुदाण्याला नक्की हिंदीमध्ये तरी काय म्हणतात. बघूयात, सर्च करून तर मी बघतेच, पण मी आत्ता वाट बघते कस्तुरी उठण्याची. कस्तुरी उठल्यानंतरच मी शॉपमध्ये जाणार आहे. आज बघूयात आपल्याला इथल्या दुकानांमध्ये साबुदाणा मिळतो की नाही, कारण आत्तापर्यंत आम्हाला इथल्या दुकानामध्ये खोबरे मिळालेले नाही.
तर आम्ही चाललोय दुकानात. तर मला समजलेलं आहे साबुदाण्याला काय म्हणतात हिंदीत. तर हिंदीत साबुदाण्याला साबुदाणा बोलतात, शच्या ऐवजी स आहे फक्त. चल कस्तुरी, चल चल चल, मी जाते. कशी ओरडते. <laughs> इथे जवळच आहे दुकान. 100-100 ग्रॅमचे आहेत का फक्त? अजून किती? 100, हे 200 ग्रॅम. अजून 3 द्या पॅकेट. 3 पैक.
तीन देना.
हाँ, मैं आपसे मराठी में बात कर रही हूँ, सॉरी. फ्री.
और दो.
और भी दीजिएगा.
हां.
यहाँ पे ना थोड़ा थोड़ा चलता ना, तो इसलिए क्या 100-100 ग्राम.
तर आपल्याला आता finally साबुदाणा मिळालेला आहे. तर आज शॉपमध्ये काका नव्हते, त्यांच्या काकी होत्या. तर काकींना बऱ्यापैकी हिंदी येत होतं आणि त्यांनी सांगितलं की आमच्यापेक्षा आमची मुलं छान हिंदी बोलतात आणि इथे सगळ्या प्रकारच्या लँग्वेज बोलल्या जातात आणि हे कमी प्रमाणात इथे विकत असल्यामुळे त्यांनी फक्त 100-100 ग्रॅमचे हे पॅकेट्स बनवलेले आहेत. इथे मी खिचडी बनवण्यासाठी आता शेंगदाणे भाजून घेते. तर मी ऑलरेडी साबुदाणे भिजत घातले होते, म्हणजे दुकानातून आल्यानंतरच भिजत घातले होते.
दुपारी खिचडी बनवून झाल्यानंतर मी आणि कस्तुरीने पण खिचडी खाल्ली आणि नंतर मी थोडा वेळ आराम केला. जे काय माझं काम होतं ते कंप्लीट करून घेतलं. आणि ही आहे गॅलरी. गॅलरीमध्ये यांनी वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत. हे आहे पपईचं, इथे मोगऱ्याचं पण दिसते, अजून दुसरे वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. नंतर मी बनवला 4 वाजताचा चहा आणि तुम्हाला माहीतच झालं असेल इथे 5 वाजेपर्यंत तर दिवस मावळतो. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.